छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात असलेल्या shiur येथील एका मुलीची तब्येत अचानक रात्री बिघडली. त्या मुलीला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी नातेवाईक निघाले. मात्र अतिवृष्टीमुळे ओढ्याला आलेल्या पुरामुळे वाहन पुढे जाणे शक्य नव्हते. त्यामुळे या सतरा वर्षीय मुलीला ट्रॅक्टरने नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र ओढ्याच्या प्रवाहात ट्रॅक्टरही वाहून जाऊ लागल्याने अखेर तिला ग्रामस्थांनी दोरीच्या सहाय्याने ओढ्यापलीकडे पोहोचवले. तिला रुग्णालयात घेऊन जाण्यास विलंब लागला. पंधरा मिनिटांच्या रस्त्याला पार करण्यासाठी तब्बल दोन तास लागले. परिणामी त्या मुलीचा दुर्दैवी अंत झाला. वैष्णवी योगेश जाधव असे मृत तरुणीचे नाव आहे. विशेष म्हणजे दहा दिवसात घरात आजोबांच्या मृत्यूनंतर नातीचा मृत्यू झाल्याने या घटनेने shiurसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.